आई झाली आजारी. आई काय होते?
पोट दुखतंय, पोटात दुखतंय,
हा, आपल्या आईच्या मित्रांनो पोटामध्ये दुखते. तर मित्रांनो आईचं दुसरा आजार तर मी काही सांगणार नाही, कारण का तर आईला जे काय आजार होता त्या आजार आपण असं म्हणजे नाही का ऐकूनच ते आजार काय होता ते आपण सांगून घेऊ. मराठी आल्यानंतर दोन चार दिवसात आईला आपल्या आईचं भरपूर पोट दुखायला लागलं आणि पोट मित्रांनो आईचं असं सारखं दुखतं. आता तर आता एक सात आठ दिवसापूर्वी दुखत होतं, त्यानंतर आता मागं दोन तीन दिवस फरक पडला, त्यानंतर पुन्हा दोन चार दिवसांनी दुखायला लागलं. त्यातून आपल्या आईचं खूप मोठं असं ऑपरेशन बी झालेलं आहे. तर मित्रांनो आता आपली वाघर पॅक केलेली आहे. हो का, ही आपली एवढी मोठी साडी आहे, हे तर अशी वाघराच्या मंदोऱ्याला साडी बांधली. ह्याच्या याने कसं लांडग्याला मंदोरा तोडायला बेगी बेगी जमणार नाही. तर मित्रांनो आपली आई ना आई अशी व्यक्ती आहे ना, खरंच देवाने पाठवलेली एक देवी आहे, देवी. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मध्ये आपला वाडा पावसातच आला, मराठीवरती लय पाऊस होता तेव्हा, त्यामुळे आला मराठी. आता मग मराठीवर आम्ही आलो आणि एकदम पाऊसच उघडून गेला, पाऊस उघडून गेला. इतकं ऊन इतकं ऊन लय म्हणजे असं जवळजवळ सात आठ दहा दिवस ऊन पडलं. त्यानंतर मग आम्ही म्हणलं आता पाऊ पाऊस तर उघडलाय, मेंढरं कोचमा धरते लगेच मराठी म्हणलं चला आपलं वावरानी वावरानी गेलो मित्रांनो. आणि आता सात आठ दिवस झालं वावरानी बसलोय, तोच आता पुन्हा पावसाने हजेरी लावली. आणि आता मित्रांनो जवळजवळ ना चार साडेचार वाजल्यापासून पाऊस चालू झालाय. तर नुसती ही पाळी गेली की ती पाळी नाही का, म्हणजे एकदा सापकार येतो उघडतं, पुन्हा दुसरा पाऊस येतो उघडतं, म्हणजे असं नुसत्या पाळ्या पाळ्या येते ते. काय आता पाऊस चालू आहे. तर आता आपलं व्हायचं वातावरण दाखवतो वाड्यावरचं तुम्हाला. पावसामुळं आपलं करडू मित्रांनो हो का, हे लय चॅप्टर गँग तरी अजून बाकीचे आले नाही. हे आले आपलं बिराडात बसाय. आणि पप्पू तर बघा आपला, पप्पूने तर कुठं जागा केली, पप्पू तर जाग्यावर झोपलाय, काळो बी या ठिकाणी झोपलाय आणि आपली आई बी या ठिकाणी झोपले मित्रांनो. आई झाली आजारी. आई काय होते?
पोट दुखतंय, पोटात दुखतंय.
हा, आपल्या आईच्या मित्रांनो पोटामध्ये दुखते. आपली आई आजारीच असते जरा नाही का. तर आपल्या आईचं ऑपरेशन बी झालेलं आहे. तर आईचं लय असं म्हणजे आईला आपल्यासारखं दुखू दुखू आजारी असते आपली आई. त्यामुळं तुम्हाला आपली आई काय झालं तर काय ते आईचं बी एकदा आपण स्पेशल ब्लॉग बनवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता सध्या तर पाऊस चालूच आहे आणि पाऊस बी इतका बेकार आहे ना ते नाही का, म्हणजे आपल्या मेंढरांना आता मित्रांनो लाळीची साथ चालू आहे. लाळ म्हणजे एकदम बेकार आजार आहे मित्रांनो. बकरं तीन चार तीन चार दिवस चरत बी नाही, त्यांचा जीव त्यांना आपलं कसं तरी ते आपलं जीवन जगते ते. आणि शेतकऱ्यांचं आणि हे बकरीवाल्यांचं पाऊस असं नुकसान करतो ना मित्रांनो. आता ती बकरी आजारी आहे, ती थंडी गारठ्याने दगा फटका बी होऊ शकतो नाही का, एखादं बकरं सुद्धा मरू शकतं. तर आपली शेरडं बिरडं बी बघा अशी गाभणी शेरडं बिरडं आहेत, पार काकडून गेले ते.
आणि काही इलाज नसतो असं पावसामुळं नाही का. अजून तर आपण मित्रांनो बकऱ्यासाठी शेडचं काम करतोय जरा पावसातनं बचाव म्हणून. अजून तर आपलं काम काय झालेलं नाही. कामगार बी आपल्याला फसवतोयच, आज येतो उद्या येतो असं, म्हणजे कामगाराचं बी असंच चाललंय मित्रांनो नाही का. आणि त्यातून ही आपली मेंढरं आजारी आणि आजारी मेंढरं त्यातून हा पाऊस, त्यामुळं असं नाही का ज्याचं नुकसान होतं ना त्याला खूप वाईट वाटतं. आणि असं पाऊस आता माणसं काय हो का पालं दिलेली आहेत सगळी माणसं पालाने ह्याने जाऊन बसले ते मित्रांनो. मी सुद्धा छत्री घेऊन बाहेर आलोय, पण या मुक्या चित्रामांचं आपल्याला लय अवघड असतं. आणि सगळ्यांचं वाडा आले ते इकडं आता एकाच वावरात, बाई आपली सगळं वाडा इकडं एका जाग्यावर आले ते एकाच वावरात बसायला पडेल. आपल्या नानांचं पाले इकडं आपलं पाले हो का. हे आपला कागद लय मोठा आहे त्यामुळं नीट काय देता आला नाही, त्याला आडा असतं तर नीट उभा राहिला असता. आणि मेंढरांची बी लय बेकारी चालली आहे मित्रांनो. आता आजार इतका बेकार आलाय ना, लय बेकार लाळीचा आजार आहे मित्रांनो. त्यामुळं काय असं, आणि आमच्यात असं नाही की बाबा आमच्याला आलाय मी व्यक्त करतोय भावना, पण असं कितीतरी आमची धनगर बांधव आहेत ज्यांच्या बकऱ्यांना आजार आलाय ती काय व्यक्त भावना करत नाही त्यांची, पण सांगतोय मी नाही का सगळ्यांच्याच बकऱ्यांना आलेलं आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवतोय मी आपलं. आणि आपल्या नानांचं पाल ते आपली सगळी गँग हो का बसली या. काय म्हणतोय पाऊस मग
पाऊस चांगला जोरात यायला लागला ना आज.
आज चांगला जोरात लागला ना, मराठीव जावा लागेल हा?
हा ना, चांगला जोरात लागला तो. उद्या आता मराठीवर जावं लागेल.
उद्या?
हा.
उद्या आता मराठी शक्यतो मित्रांनो जावाच लागेल आपल्याला.
आज लय पाऊस चालू येतो.
काय आज लईच पाऊस चालू झाला या हो का. ही पाणी पार वावराने पण डबकी डबकी साठायला लागली बारकी बारकी. आकून बुटून ही बारकी गँग सुद्धा आली साळची आता वाड्याव. बाबू काय करतोय? पावऱ्या काढायच्याय काय?
पावऱ्या उकरायचं पाणी येईल ना आतमध्ये इथं.
पाणी येईल आता, आता पावऱ्या काढायच्या थोड्या वेळात.
ए बाबू, इकडे ये का? इथून उकरायचं इकडे ये.
आपल्या कोंबड्या बिंबड्या बी अख्ख्या पावसाने भिजून गेल्या ते हो का. हे डालगी आपली जरा पावसात होती मित्रांनो, त्याकरता या कोंबड्या बाहेर जायच्या आत यायच्या, बाहेर जायच्या आत यायच्या, त्या अख्ख्या पावसाने भिजून गेल्या ते. या ठिकाणी आपले डालगी मांडले ते. आणि या ठिकाणी आपली चुली, आज काय चूल पेटावली नाही, आईचं पोट भरपूर दुखतंय मित्रांनो. पण आता पावसा पाण्याचं बी नाही का जाता नाही येणार, आईला दवाखान्यात बी नेलतं आपल्या त्या दिवशी. तर मित्रांनो आईचं दुसरा आजार तर मी काही सांगणार नाही, कारण का तर आईला जे काय आजार होता त्या आजार आपण असं म्हणजे नाही का ऐकूनच ते आजार काय होता ते आपण सांगून घेऊ. पण मी तुम्हाला सांगतो आपल्या आईला त्या दिवशी नाही का असं म्हणजे प्रत्येक गोष्ट माणूस आपल्या सोशल मीडियावरती सांगत नाही, पण मी सुद्धा असं सांगितलं नाही आतापर्यंत मी आजारी आहे, मी आजारी असल्यामुळं मी व्हिडिओ नाही असं काढला नाही का. आणि आपल्या घरातलं कोण जर आजारी असलं तर शक्यतो ते मी दाखवत नाही. मागे एक व्हिडिओ दाखवला ता म्हणजे आपल्या म्हणजे आमच्या चुलत्याचं भाऊंच्या मुलीचं मोठं ऑपरेशन झालं होतं आणि ते ऑपरेशन झाल्यामुळं मी तुम्हाला त्या व्हिडिओ का शूटिंग केला होता. पण मित्रांनो आपल्या आई असं म्हणजे आईला लय आजार, आपल्या आई ना लय आजारातनं वाचलेली आहे, पण त्यातला एक आजार आता आमचा वाडा ह्या ठिकाणी आला. असं म्हणजे प्रत्येक गोष्ट माणूस दाखवत नाही काय नाही सोशल मीडियावरती, पण आता सांगतोय नाही का तुम्हाला आपली भावना सांगतो आता.
तर मित्रांनो इथं वाडा आला. वाडा आल्यानंतर आपली मेंढरं मराठी आली. मराठी आल्यानंतर दोन चार दिवसात आईला आपल्या आईचं भरपूर पोट दुखायला लागलं. आणि पोट मित्रांनो आईचं असं सारखं दुखतं. आता तर आता एक सात आठ दिवसापूर्वी दुखत होतं, त्यानंतर आता मागं दोन तीन दिवस फरक पडला, त्यानंतर पुन्हा दोन चार दिवसांनी दुखायला लागलं. त्यातून आपल्या आईचं खूप मोठं असं ऑपरेशन बी झालेलं आहे. तर मित्रांनो त्या दिवशी आईला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांपाशी गेल्यानंतर डॉक्टर म्हणले सोनोग्राफी करायला लागेल. आणि आपल्या आईची सोनोग्राफी करायला आईला हडपसरला नेलं. हडपसरला नेल्यानंतर आईची सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं आईचं जे पोट आहे त्या पोटाला आतून आतड्याच्या साईडने सूज आलेली आहे मित्रांनो. तर आपल्या आईच्या पोटाला सूज आलेली आहे आणि असं आईचं सारखं पोटबीट दुखतं, सूज येते. काही मित्रांनो आमच्या धनगरी महिला इतका हालात दिवस काढतात ना, आमच्या महिलांसारखा हालात दिवस कोणीच काढू शकत नाही. आणि असं म्हणजे आईचं एवढं पोट दुखत असून आई आमच्यासाठी भरपूर कष्ट करते मित्रांनो. आणि आपलं म्हणजे असं माणूस जरी तोंडावनं जरी चेहरा जरी हसरा असला ना, त्या माणसाच्या मनामध्ये किती दुःख आहे ते फक्त त्या व्यक्तीलाच माहीत असतो असतं मित्रांनो. त्याकरता आपली आई सारखी आजारी असती. तर मित्रांनो हो काही आपली अशी लावरं आहेत, यांची अशी तोंड बिंड सुचत्यात आणि अशी भरपूर आहेत मित्रांनो. हो का या ठिकाणी बी एक लावार आहे आपले हे, याचं बी मित्रांनो भरपूर असं म्हणजे तोंड सुजलेलं. हे तर लावार मित्रांनो चार पाच दिवस काय खात बी नव्हतं. काय तोंड सुजणे मित्रांनो म्हणजे काय होतं, आतून अख्ख्या तोंडाला सूज येते आणि सूज आल्यामुळे त्यांना कसं चावता बी येत नाही काय नाही, त्यामुळे खायचं ते भानगड नाही. पोटाला मस्त आग पडते, भूक लागते भरपूर, पण पोटात असं काय खावावं अशी त्यांची इच्छाच होत नाही, कारण का तर तोंडच भरपूर दुखत असतं. आपलं कसं होटबीट उकालत्यात आणि उकालल्यानंतर आपल्याला खायला त्रास होतो, त्याच पद्धतीने यांचा आतमधून तोंड सुजतं भरपूर. तर तसंच आपलं काही ढवळं लावर बी ह्याला बी भरपूर लाळीने म्हणजे जाम केल्या. ही अशी लावरं मित्रांनो एकदा तोंड आलं ना चार पाच दिवस त्यांना एक घास सुद्धा खाता येत नाही. आणि मग त्यांचं असंच औषध पाणी आपलं चालू असतं भरपूर, पण ह्यातनं दागा फटका बी भरपूर होतो. दागा फटका म्हणजे मरण बी भरपूर पावतात मित्रांनो. तर असे आपली मित्रांनो आतापर्यंत म्हणजे असं म्हणजे आतापर्यंत आपली दहा बारा मेंढरं जाम झालती, त्यातनं पाच सहा उलगडल्यात, पाच सहा अजून जाम आहेत. त्यामुळे भरपूर लाळीची साथ आणि आजार चालू आहे आपल्याकडं. त्यातून आपल्या इकडं लांडग्या मामाची बी भरपूर भीती. तर या ठिकाणी बघा आपल्या नानांनी त्यांनी वाघरीला साडी बांधली मित्रांनो. आणि साडी बांधल्यामुळं ही अशी साडी का बांधली, तर साडी याच्यासाठी बांधली मित्रांनो, लांडगा आपल्या इकडचा लांडगा खूप बेकार आहे. तर आपल्या नानांचा त्या दिवशी बघा या ठिकाणी मंदोरा तोडला हा, आणि हा मंदोरा लांडगा डायरेक्ट येतो वरती असं पाय टाकतो, ह्याच्यावरती असं पाय टाकतो, वाघर खाली दाबतो आणि तोंडाने असा मध्ये मंदोरा कट करतो. मंदोरा कट केल्यानंतर डायरेक्ट एखादा अर्ध मोठं कोकरं बिकरं घेऊन जातो. त्याकरता लांडगा बी इकडं आमच्या इकडं आलं ना गावाला, इतके माणसाला भीती, रात्रीचे सुद्धा झोप नसते मित्रांनो. रातचं सुद्धा असं मिनटा मिनटाला जागा व्हावं लागतं. टेटी वराडली की जागा, कुत्रं वराडलं की जागा, म्हणजे असं कुत्रं भुकायला लागलं की जागा व्हावं लागतं. आणि असे बोजगावनी घालून थोडाफार बेतो, पण असं पाऊस बिऊस येत असला ना कुत्री बी मित्रांनो पालात ह्याच्यात जाम झोपतात आणि जाम झोपल्यामुळं लांडगा आपल्या असं कोकरं बिकरं नेतो. आपल्या नानांचं त्या दिवशी भरपूर मोठं असं कोकरं लांडग्याने नेलं हो का. इथं मंदोरा तोडून भरपूर मोठं कोकरं नेले आपल्या नानांचं. तसं भरपूर मित्रांनो पावसा पाण्याचं बी माणसाला असं झोपून बिपून चालत नाही, लय असं रात्र रात्र सुद्धा जागं राहावं लागतं. लांडग्या मामाची भरपूर भीती, त्याकरता आपल्याला सुद्धा हे आपल्या वाघराच्या साईडने ह्या साईडने अख्खी बुजगावनी बांधायच्या ते. आता बुजगावनी बांधू जरा नाही का, बुजगावनी तर म्हणजे असे साडी पोतं बितं लावायचे आपल्या वाघरीला. तर मित्रांनो आता आपली वाघर पॅक केलेली हो का. ही आपली एवढी मोठी साडी आहे, हे तर अशी वाघराच्या मंदोऱ्याला साडी बांधली. ह्याच्या आणि कसं लांडग्याला मंदोरा तोडायला बेगी बेगी जमणार नाही, ह्याच्या आणि मंदोरा तोडीत नाही लांडगा. इथे एक साडी बांधली आणि इथं थोडा गॅप ठेवून इथं एक साडी बांधली. इथं आपला थोडासा शर्ट आणि इथं पांढरं पोतं. मित्रांनो असं पोतं बितं दिसलं ना लांडग्याला की असं वाटतं बाबा इथं कोणतरी आहे असं, म्हणजे त्याला असं भेतो लांडगा जणू ना. ती कसं किती केलं तरी मुका प्राणी, त्याला काय कळते माणूस आहे का काय. मग त्याकरता आपलं काठीला असं पोतं उभं केले. सगळी मेंढरं बिंढरं आपली आता इकडल्या साईडने सगळं पॅक केले. आणि इकडूनच जरा चान्स आहे, असं जाळवंड असल्यावर ह्याच्या मागं येऊन थांबला लपला बसला तरी काय कळत नाही घाय घाय. आणि मग असल्यातनं बोळांडीतनं यातनं येऊन गपक्यास वाघर तोडून गपक्यास घेऊन जाईल ते आपल्याला कळत नाही. इकडून आपली सगळा बंदोबस्त केला हो का, सगळं पॅकिंग केले. आता लांडग्यापासून इकडली साईड आपली बचल आणि वरल्या साईडने काय आपली बिराडं बिराडं आहेत, त्यामुळं असं लई बंदोबस्त करावा लागतो असं लांडग्या मांजरासाठी बी आपल्याला. तर मित्रांनो आता इथे बघा सगळ्यांची घोडी आता बांधलेली आहे आणि आपली घोडी बांधायची राहिल्यात नाही का. तर हे अख्खा अंधार गोडप झालाय, दिसत तर काहीच नाही. आपली घोडी आता कुठं गेले तर कुठं नाही आपल्याला बघावं लागतील. तर आपली आई आजारी असल्यामुळं मित्रांनो ह्या सगळ्या लोकांनी येऊन ज्यांची त्यांची घोडी बांधली नाही का, त्यांची त्यांची येऊन त्यांनी घोडी बांधली. आणि आपली जर आई जर आजारी नसती तर आपल्या आईनी आईने आपल्या येऊन आपली सुद्धा घोडी बांधली असती. तर हो का आपली सगळी घोडी मोकळी आहेत. बाकीच्यांची ज्यांची माणसं होती ती सगळी आता आपण शेरडं बिरडं बांधित होतो जरा, तिथं वाघरीचं बैजवार करीत होतो. आणि आता मित्रांनो सात साडेसात आठ वाजून गेलेले आहेत. तर आता आपली घोडी बांधायची ते अशी इथं लोकांची कवळी कवळी पिकं आहेत, त्यामुळे पिकात जाऊ शकतात. तर आई आपली आजारी असल्यामुळं मी चालू आहे आता घोडी बांधायला. तर मित्रांनो अजून पण पाऊस चालूच आहे आणि रात्रीच्या साडेआठ वाजले ते. आता साडेआठ वाजता आपली ही दोन घोडी बांधले ते. आणि मित्रांनो मी आठ वाजता आलतो, पण आई येडं मारून येडं मारून आता माहीत नव्हतं मी आईने कुठं कासरं बांधले, तर अंधारात दिसत नव्हतं. येडं मारून येडं मारून फक्त दोन घोड्यांचं कासरं गावले ते. दोन घोडी तशीच आहेत आणि अजून सुद्धा पाऊस चालू आहे. अख्खं पावसाने भिजून गेले नाही का मी. म्हणजे आपली आई आजारी झाली ना खरंच खूप म्हणजे लई हाल असते राव.
तर मित्रांनो आपली आई ना आई अशी व्यक्ती आहे ना, खरंच देवाने पाठवलेली एक देवी आहे देवी. तर मित्रांनो आज आई आजारी झाली तर आपली घोडी बांधायची राहिली. त्यानंतर मेंढरं आली की आई आपली शेरडं बांधायची नाही का. आई मेंढरं आल्या आल्या आपल्या जवळजवळ मित्रांनो वीस एक शेळ्या आहेत, त्या सगळ्या शेळ्या आपली आई बांधायची. आणि त्यानंतर शेरडं बिरडं बांधून आपली आई घोडीला यायची, आपली गोडी बिडी बांधायची. तर मित्रांनो आई आजारी झाली ना आजारी, इतकं वाईट वाटतं ना लय, म्हणजे असं नाही का आपल्या आईसारखं काम ना कोणी या दुनियेत करू शकत नाही. आपल्याला वाटतं आपल्या आईचं म्हणजे काय एकदम किरकोळ काम आहे नाही का, असं म्हणजे लय थोडंसं काम आहे आणि आपल्या आईला म्हणजे एवढंसं काम आपण एका मिनटात करू शकतो. पण जेव्हा ती वेळ आपल्यावर येते ना, असं नाही का आपली आई आजारी आहे म्हणजे आपलं कोणी करू शकत नाही मित्रांनो. त्यामुळं ना आपलं काम आपल्यालाच करायला लागतं. आणि आई आजारी झाली ना आई, ते असं नाही का आपली आई आजारी झाल्यानंतर कळतं ते आपण करायला गेल्यानंतर आपल्या आईला किती त्रास होत असेल. मित्रांनो आई आज आजारी आहे आणि आईचं स्व आईचं काम मी स्वतः केलं तर आपल्या आईला किती त्रास होत असेल त्या कामाचा ना, ते आज अनुभवलं राव नाही का. आई आजारी झाल्यानंतर ते काम केलं आणि आपली आई आपल्यासाठी भरपूर मित्रांनो त्रास सहन करते. तर आपल्याला वाटतं ना की आपली आई आपल्यासाठी काय करते, तर आपल्या आईसारखं मित्रांनो काम ना आपल्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी कोणीच करू शकत नाही बरं का.